धेरंड शहापूर परिसरातील शेतकरी आक्रमक, सीमांकनासाठी आलेल्या एमआयडीसी आणि महसूल अधिकाऱ्यांना धरले धारेवर. तिसऱ्या मुंबईच्या दिशेने आगेकूच करणाऱ्या रायगड जिल्ह्यात आता ठिकठिकाणी नवनवीन प्रकल्प निर्मितीसाठी वेगवान हालचाली सुरू आहेत. अशातच या प्रक्रियेत स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांवर अन्याय आणि मुस्कटदाबी होत असल्याचा आरोप स्थानिकांतून होतोय. धेरंड शहापूर परिसरात 387 हेक्टर जागेत सीमा सरमास कंपनीचा प्रकल्प उभा राहतोय. या कंपनीच्या सीमांकन आणि पोहोच रस्त्यासाठी भरावाचे काम सुरू केल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. आधी मागण्यांच्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तातडीने बैठक लावा, आमच्या मागण्या पूर्ण करा, मगच पोहोच रस्त्याच्या भरावाचे काम करा, अशी आग्रही मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. मात्र एमआयडीसी अधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांनी आंदोलक शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केले. या परिसराला 2 दिवस पोलीस छावणीचे स्वरूप आले. शेकाप नेते जयंत पाटील यांनीही आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवला आणि लढ्याला ताकद दिली. आंदोलक शेतकरी आजही आपल्या मागण्यांवर ठाम असल्याने हा संघर्ष येत्या काळात पेटण्याची चिन्ह दिसत आहेत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.